lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे विकी जो आहे तो खरं तर सखीला आता एका अनोळखी जाग्यावरती घेऊन येतो, जे की सखीला पण माहिती नसतं की तिचा जागा जी आहे तो तिला कुठे घेऊन आलाय. त्यांनी खरं तर तिला पूर्णपणे रशीने तिला बांधलेलं असतं, तिचे हात पण तो बांधून टाकतो. त्यासोबतच इकडे तो तिला म्हणतो की आता गप बसायचं, अजिबातच आवाज करायचा नाही असं म्हणून तिला सांगत असतो. इकडे खरं तर जी सखी आहे ती ओरडत असते, पण तो तिच्या तोंडावरती पण रुमाल बांधतो आणि तिचं तोंड पण बंद करतो. इकडे सगळ्या जणांचा जो संशय असतो घरामध्ये हा पुरुषोत्तमवरती जातो, कारण पुरुषोत्तम ह्याच्यावरतीच सगळा डाव हा आलेला असतो, कारण त्यांनीच विकीसोबत मिळून हा सगळा खेळ हा रचलेला असतो. सगळेजण हे आता त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत असतात. कान्हा पण विचारतो की खरं सांगा, बॉडीगार्ड्सला तुम्ही आतमध्ये का पाठवलं म्हणून. तेव्हा इकडे पुरुषोत्तम हा आता सगळ्यांकडे पाहतच असतो की नेमकं आता मी ह्यांना काय उत्तर देऊ म्हणून. तेव्हा कान्हा हा त्याला पुन्हा पुन्हा विचारतो. तेव्हा सरकार जे असतात ते पण आता त्याला विचारतच असतात की नेमकं काय करू म्हणून. तेव्हा इकडे आता जे सरकार असतात ते त्याला जाब विचारतात की खरं खरं सांग की नेमकं काय झालं आहे म्हणून, आणि त्यासोबतच त्याला विचारायला लागतात. तेव्हा इकडे खरं तर पुरुषोत्तम आधी खोटं बोलतो. तो बोलतो की तुम्ही सगळे माझ्याकडे काय बघताय, अजिबातच माझा ह्याच्यामध्ये कुठलाच हात नाही आहे. मला आधी मला असं वाटलं की सगळे गेस्ट हे जे आहेत ते आतमध्ये आले आहेत, म्हणूनच मी सगळ्या बॉडीगार्ड्सला हे आतमध्ये बोलवलं सगळ्यांची केअर करायला आणि सगळ्यांवरती लक्ष ठेवायला. आतमधल्या गेस्टवरती कोण लक्ष ठेवणार? तर इकडे खरं तर मीनाक्षी पण जी आहे ती आता त्याचीच बाजू घेत असते, कारण तिला सगळं सत्य हे खरं तर माहिती असतं. सगळेजण आता त्यांच्याकडे पाहत असतात, सगळ्यांना उलट वाटतं की ते दोघेही खरे बोलत आहेत, पण इकडे खरं तर सरकार जी आहे ती मीनाक्षीवरतीच चिडते. ती तिला म्हणते की मी बोलते ना तर तुला मध्ये बोलायची गरज आहे का म्हणून, असं म्हणून खरं तर सरकारवरती चिडते. तेव्हा इकडे खरं तर पुरुषोत्तम हा सगळ्यांना सगळ्या गोष्टी ह्या एक्सप्लेन करत असतो की ह्याच्यामध्ये माझा अजिबातच कुठलाच हात नाही आहे म्हणून. तर सरकार जे असतात ते आता चिडलेले असतात. त्यांना असं वाटतं की भर घरातून सरकारची मुलगी ही गायब झाली आहे म्हणजे ही काय छोटी गोष्ट नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा असं म्हणून त्यांना सांगत असते. इकडे खरं तर आता तिचा छोटा काका पण जो आहे तो पाहत असतो की नेमकं हे काय चाललं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकारचा डाव हा पुरुषोत्तमवरतीच असतो, कारण त्याला अजिबातच त्याच्यावरती विश्वास नसतो. तेव्हा इकडे कान्हा हा सरकारला म्हणत असतो की सरकार, मी खरं तर बाहेर जाऊन सखी मॅडमला शोधून येतो, म्हणजे मला बघता येईल. तेव्हा इकडे खरं तर जी सरकार आहे ती पुरुषोत्तमवर चिडते. ती त्याला म्हणते की जर ह्याच्या गो सगळ्या गोष्टीमध्ये तुझा हात असला तर मात्र मी तुला सोडणार नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव. असं म्हणून खरं तर सरकार हे खरं तर पुरुषोत्तमवरती चिडलेले असतात. इकडे कान्हा हा एक किरणला म्हणतो की किरण चल आपण दोघेही बाहेर जाऊन बघूया की आपल्याला काय भेटतंय का, काय पुरावे सापडतायत का. असं म्हणून खरं तर इथे किरणला हा जो कान्हा आहे तो बाहेर घेऊन जातो आणि सरकारला म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर जातो आणि त्यासोबतच इकडे किरणला घेऊन जातो आणि शोधून आणतो. असं म्हणून ते दोघेही बाहेर जातात. सरकार इथे काळजीमध्ये असतात की कधी लवकर येईल म्हणून ती. तेव्हा इकडे खरं तर कान्हाला काळजी वाटलेली असते की असं काय झालं असेल रे की सखी मॅडम ह्या अचानकच गायब झाल्या आणि त्यासोबतच त्या कुणालाही दिसल्या नाही. म्हणजे नेमकं काही ना काहीतरी झालं आहे ज्याच्यामुळे आपल्याला कोणालाच सखी मॅडम या दिसल्या नाही, काहीतरी असं आहे जे आपण विसरतोय. असं म्हणून कान्हा जो आहे तो किरणला सांगत असतो. त्यासोबतच तो त्याची बाईक पाहतो आणि त्यासोबतच म्हणतो की अरे इथे काहीतरी झालं आहे की नेमकं मला त्याचं हिंट कळत नाही आहे. त्यासोबतच त्याला आठवतं की तुला आठवते का इकडे बाहेर एक ॲम्ब्युलन्स उभी होती आणि त्या ॲम्ब्युलन्सला जायला मीच मदत केली, तुला पण ती ॲम्ब्युलन्स दिसली का? तेव्हा किरण म्हणतो की हो, मी पण जेव्हा आलो तेव्हा मला पण ती ॲम्ब्युलन्स दिसली होती. खरं तर त्या दोघांना पण ती बाईक पाहूनच त्या ॲम्ब्युलन्सबद्दल आठवतं. त्यासोबतच इकडे त्यांना असं वाटतं की त्या ॲम्ब्युलन्समध्ये तर सखी नसणार ना, असं म्हणून ते सांगतच असते. इकडे खरं तर कान्हा जो आहे त्याला कळून जातं की खरं तर सखीबद्दल काय बोलणं चालू आहे ते. तेव्हा इकडे कान्हा हा जो आहे तो मात्र बोलत असतो की मला तर आता फुल डाऊट येतोय की कदाचित त्या ॲम्ब्युलन्समध्ये सखी मॅडम ह्या असू शकतात आणि हा नक्कीच कुणाचा ना कोणाचा तरी डाव आहे. आपल्याला हे जे काय चाललं आहे हे नेमकं शोधून काढायला हवं आणि त्यासोबतच सखी मॅडम पण कुठे आहेत हे पण शोधून काढायला हवं. असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो आता बोलत असतो. इकडे आता कान्हाला कुठे ना कुठेतरी लिंक लागत असते की नेमकं सखी मॅडम ह्या गेल्यात तरी कुठे आहेत गेल्यात म्हणून. इकडे किरण म्हणतो पण अरे ती नेमकी ॲम्ब्युलन्स कुठे गेली असेल, खरंच त्याच्यामध्ये सखी मॅडम असतील की नाही ह्या गोष्टीची आपल्याला खात्री नाही ना, असं म्हणून ते दोघेही आता इकडे असलेला जो C C T V footage आहे तो बघायला आलेले असतात. ते म्हणतात की नक्कीच आपल्याला इकडे काही ना काहीतरी सापडेलच, असं म्हणून इकडे कान्हा आणि त्यासोबतच इकडे त्यांचा मित्र किरण हे दोघेही एकत्र मिळून C C T V footage हे बघायला येतात. इथे खरं तर कान्हा म्हणतो की ह्याच्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी सापडेलच, असं म्हणून ते दोघंही विश्वासाने जातात.
इकडे खरं तर आता जी सरकार असते ती गुरुजींना म्हणते की गुरुजी अजून वेळ आहे ना म्हणून. तेव्हा इकडे गुरुजी तर म्हणतात की हो वेळ आहे, अजून मुहूर्ताची वेळ ही गेलेली नाही आहे, तुम्ही फक्त लवकरात लवकर सगळ्या गोष्टी ह्या आटपा असं म्हणून आता जी सरकार आहे ती परशुरामवर चिडते. ती म्हणते की लवकरात लवकर सगळेजण जावा आणि सखीला शोधून आणा, कारण सखी इथं नाही आली तोपर्यंत कुणीही मला त्याचं तोंड हे दाखवायचं नाही आहे असं म्हणून खरं तर सरकार ही सगळ्यांवरच चिड चिडू लागते. खरं तर मीनाक्षीला तर खूप आनंद होत असतो. इकडे दाभाडे मावशी ज्या असतात त्या आता त्यांच्यावरतीच सरकार जे असतात ते चिडतात. ते म्हणतात खरं तर हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुम्हीच तिला नको त्या गोष्टी या चढवत असतात आणि त्यासोबतच तुम्हीच काहीतरी बोलत असतात, म्हणूनच आज कदाचित ती या घरामध्ये नाही आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. खरं तर इथे सरकार हे दाभाडे मावशींवर चिडतात हे बघून मात्र सगळे चाळकरी हे शांत होऊन जातात आणि त्यासोबतच त्यांना काय बोलावं हे कळत नाही. खरं तर आता इकडे सरकार जे असतात ते आता पाहत असतात दाभाडे मावशीबद्दल. तर इकडे खरं तर परशुराम पण हा उगीचच मधी पडतो. सरकारला अजिबातच आवडत नाही की परशुराम हा त्या दोघांच्या मध्ये पडलाय म्हणून. खरं तर सरकार हे त्याच्याकडे पण विचित्र नजरेने हे पाहतच असतात. इथे सरकारला आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं की नम नेमकं सखी जी आहे ती गेली असेल तर कुठे गेली असेल. इथे खरं तर सरकारला कळतसुद्धा नाही. परशुरामचा हा डाव हा अगदी चांगले चांगलाच चाललेला असतो, कारण की त्याचा डाव जो आहे तो विक्की आणि त्या दोघांनी एकत्र मिळून हे केलेला असतो. इकडे बाहेर परशुराम जो आहे तो आलेला असतो, तर इकडे कान्हा जो आहे तो हसत हसत त्याच्यासमोर येतो आणि त्यासोबतच म्हणतो की वा, तुम्ही काय भारी डाव खेळला तो, अगदी कोणाला समजलं सुद्धा नाही असं म्हणून तेव्हा इथे परशुराम असं भासवतो त्याला की बापरे, ह्याच्यामध्ये माझी तर काहीच चुकी नाही म्हणून. तेव्हा इकडे खरं तर कान्हाला सगळं सत्य जे आहे ते तर उलट कळलेलं असतं. तेव्हा कान्हा हा म्हणतो की अहो तुम्ही कुणाशी खोटं बोलताय असं म्हणून त्याला सांगू लागतो. तेव्हा इकडे खरं तर परशुराम जो आहे तो त्याला म्हणतो की तू खरं तर तुझं तोंड बंद ठेवायचं काय करणार आहेस. तर इकडे कान्हा जो आहे तो काहीच नाही असा म्हणतो आणि त्याच्या फोनमध्ये त्यांनी जे जे ज्याचे ज्याचा कॉल आलेला त्याचा कॉल हा त्याच्या हातातून हिसकावून घेतो. तेव्हा तो त्याला नको नको त्या गोष्टी ऐकवतो. त्याला म्हणतो तुम्हाला लाज वाटत नाही का, तुम्हीच सखीचे काका आहात, उलट तुम्ही मोठे काका आहात, तुम्ही त्याला वडिलांच्या समान आहात आणि तरीसुद्धा तुम्ही असं सगळं वागलात. खरं तर ह्या गोष्टीबद्दल मला सरकारशी बोलायला हवं.
असं म्हणून कान्हा जो आहे तो त्याला सांगत असतो. इकडे कान्हा हा त्याला मारतो, त्याला म्हणतो की लवकरात लवकर सांग सखी मॅडम हे गेल्यात तर कुठे गेले आहेत, ते कुठे आहेत सखी मॅडम हे लवकरात लवकर सांग, नाहीतर मी अजिबातच तुला सोडणार नाही. असं म्हणून खरं तर पुरुषोत्तमचा हाल कान्हा जो आहे तो खूपच जास्त बिकट करून टाकतो. कारण की आता कान्हाला प्रचंड राग आलेला असतो, त्याला काहीही करून सखीला शोधायचं असतं. इथे खरं तर सखी न सापडल्यामुळे कान्हाला खूपच बेचैन व्हायला आलेलं असतं. इथे खरं तर आता पुरुषोत्तमला तो पाण्यामध्ये डुबून डुबून त्याला विचारत असतो की लवकरात लवकर सांगा की सखी ही कुठे गेली आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर पुरुषोत्तमला आता असं वाटतं की मला माझं तोंड जे आहे ते उघडायला हवं, नाहीतर कान्हा हा मला अजिबातच जिवंत सोडणार नाही या गोष्टीवरती तो असतो. तर लगेचच पुरुषोत्तम म्हणतो की थांबा थांबा सांगतो मी, असं म्हणून तो खरं तर सांगत असतो. इकडे अचानकच त्याच्या फोनवरती त्याला विकीचा कॉल येतो. तेव्हा कान्हा हा फोन उचलतो आणि स्पीकरवर टाकतो आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी तो जे जे काय बोलतोय विकी त्या फोनवरून सगळ्या गोष्टी ह्या ऐकतो. तेव्हा विकीचं तर एकच असतं की फायनली सखीचं अपहरण हे झालंय असं म्हणून कान्हा हा स्वतःच्या फोनवरती त्याचं सगळं लोकेशन वगैरे काढून घेतो. तेव्हा इकडे कान्हा हा चिडलेला असतो, त्याला म्हणतो की किती नीच हरकता केल्यात तुम्ही, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की तुम्ही एक काका असून स्वतःच्या मुलीसारख्या पोरीवरती असं तुम्ही करता, खरंच तुम्हाला तर मी आल्यावर बघतो असं म्हणून कान्हा जो आहे तो आता घाई गडबडीने तिकडून निघून जातो आणि विचार करत असतो की हे सगळं तर ठीक आहे, आता मी सखी मॅडमला शोधू तर कसं शोधू असं म्हणून तो सांगत असतो. इतक्यातच इकडे कान्हा जो आहे तो म्हणतो की कुठली तरी लिंक जी आहे ती मिस होतीये, आपल्याला काही करून सखी मॅडमला शोधायलाच हवं, कारण मला असं वाटतंय की काहीतरी आहे जे आपण मिस करतोय असं म्हणून तो सांगत असतो. इथे तो विचार करतो की नेमकं कुठे असेल आणि कसं शोधायचं असेल हे मला विचार करायचा आहे. तेव्हा इकडे खरं तर आतमध्ये उर्मिलाही पाहतच असते की कसे सरकार हे प्रचंड चिडलेले असतात. त्यासोबतच इकडे खरं तर त्यांना लिंकच लागत नाही की नेमकं सखी जी आहे ती नेमकी कुठे असेल म्हणून. इथे कान्हा हा फोन करायचा प्रयत्न करतो पण मात्र फोन त्याचा कोणीही उचलत नाही. इकडे सरकार हे पाहत असतात की नेमकं परशुरामला हे झालं तर काय झालंय म्हणून, अचानकच हा परशुराम असा का आलाय. तेव्हा इकडे खरं तर कान्हा जो आहे तो म्हणतो की आता काहीही झालं तरीसुद्धा जायचं आणि सरळ भिडायचं, जायचं आणि सरळ बघून यायचं की नेमकं सखी मॅडम या कुठे आहेत. आतमध्ये परशुरामची अशी अवस्था पाहून सरकार टेन्शनमध्ये येतात. मीनाक्षीला पण वाटत नाही की नेमकं काय झालंय ते.
तर इकडे मीनाक्षीला कळतं लगेचच की कान्हा जो आहे तो आता धावत आतमध्ये येतो आणि सरकारला जी काही खरी गोष्ट आहे ती सांगून टाकतो की नेमकं ह्या सगळ्यामध्ये कोणाचा हात आहे आणि त्यासोबतच हे सगळं कशामुळे आणि कुणा कुणामुळे झालं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर परशुरामला स्वतःशीच लाज वाटते. त्याला अजिबातच स्वतःचं तोंड हे सरकारसमोर ठेवायला आवडत नाही. इकडे खरं तर सरकार जे असतात ते आता पाहत असतात की नेमकं हा सगळा काय प्रकार आहे ते. इकडे लगेचच कान्हा जो आहे तो बाईक घेतो आणि त्यासोबतच लगेचच सखीला शोधायला निघून जातो, कारण त्याला आता काहीही करून लवकरात लवकर सखी ही त्याच्याजवळ हवी असते. इथे खरं तर आता सरकारचं खूपच जास्त पेटलेले असतात. परशुरामचा राग हा सगळ्यांसमोर काढू शकत नाही एवढं मात्र असतं. इकडे विकी हा मात्र सखीला नको त्या आणि विचित्र ठिकाणी हा घेऊन आला असतो. सखीला खूपच त्रास असतो तरीसुद्धा विकी जो आहे तो अजिबातच तिला सोडत नाही. तो खरं तर आता तिला त्या जागेवरती घेऊन यायला फोर्स करत असतो. तो तिला ओढत ओढत त्या जागेवरती आणतो. सखी मात्र अजिबातच यायला नकार देत असते, पण तिला तो अजिबातच ऐकत नाही. तो तिला ओढत ओढत आणतो आणि त्यासोबतच ती एक अशी विचित्र जागा असते जिथे कोणच नसतं, जिथे फक्त तो आणि तीच आलेले असतात. इकडे कान्हाला टेन्शन आलेलं असतं की मी नेमकं सखी मॅडमला शोधणार तर कुठे शोधणार आहे. तर इकडे जो विकी असतो तो सखीला एका अशा विचित्र खोलीमध्ये घेऊन आलेला असतो जिथं त्याचे वाईट विचार असतात. इकडे कान्हा टेन्शनमध्ये नको नको त्या ठिकाणी फिरत असतो की नेमकं सखी मॅडमला शोधायचं तर कुठे शोधायचं, लोकेशन पण ट्रॅक करत असतो. इकडे जो विकी आहे त्याचे आता सखीसोबतचे जे इरादे असतात ते वाईट असतात. तो म्हणतो की सखी, आजपासून तू फक्त आणि फक्त माझी होणार आहेस एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून तो सखीला सांगत असतो. इथे कान्हा जो आहे तो आता एका विचित्र ठिकाणी येऊन थांबतो. तेव्हा इकडे खरं तर विकी जो आहे तो आता तिला म्हणतो की गप बस, तसं पण आता इथे तुला वाचवायला कोणीच येणार नाही आहे एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा इकडे खरं तर आता सखी जी आहे ती आवाज देत असते की वाचवा वाचवा म्हणून. तर कान्हाला तो आवाज जो असतो तो कदाचित थोडा थोडा ऐकू येत असतो. त्याला खरं तर लोकेशन पण ट्रॅक करायचं असतं, पण आवाज पण त्याला ऐकायचा असतो.
विकी तिला म्हणतो की तुला जेवढं ओरडायचं तेवढं ओरड, कारण खरंच मी सांगतोय इकडे तुला क कोणच येणार नाही आहे वाचवायला, अगदी तुझा तो कान्हा पण येणार नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून विकी हा सखीला सांगत असतो आणि खरं तर सखीच्या जवळ जायचा प्रयत्न करत असतो आणि तो खरंच तिच्यासोबत खूपच चुकीचं करत असतो, जे की त्याला करायचं नको असतं. तो तिला स्पर्श करायचा प्रयत्न करतो, पण सखीला ते होऊन द्यायचं नसतं. सखी मात्र त्याला एक वेळेस धावून पळत असते पळत असते आणि त्यासोबतच इकडे तरीसुद्धा विकी हा तिला पुन्हा एकदा पकडतो. त्यासोबतच म्हणतो की अगं सखी, तू जाऊन जाऊन कुठे जाणार आहेस? खरं तर ही पूर्ण जागा ही माझीच आहे, तुला मीच सापडणार आहे इथे सगळीकडे. तर दुसरीकडे कान्हा जो आहे त्याला ती सेम ॲम्ब्युलन्स जी खरं तर बंगल्याबाहेर उभी होती ती दिसते आणि म्हणते की जर हे ॲम्ब्युलन्स इथे आहे आणि ह्या सगळ्या नकली गोष्टी इकडे आहेत म्हणजे नक्कीच सखी मॅडम ह्या इकडेच असतील. मला लवकरात लवकर इकडे सगळीकडे सगळ्या गोष्टी ह्या तपासायला हव्यात. कदाचित सखी मॅडमबद्दल काही ना काहीतरी मला नक्कीच इकडे सापडेल, असं म्हणून खरं तर तो पाहत असतो. इकडे खरं तर आता जो विकी असतो तो सखीसोबत चुकीचं करायचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला ते जे इरादे जे असतात सखीसोबत ते खूपच वाईट असतात. तो तिला नको त्या अवस्थेमध्ये तिला बघायचा प्रयत्न करत असतो. तो तिची साडी वगैरे खेचत असतो आणि त्यासोबतच म्हणत असतो की आजच्या दिवसात मी तुला कशी माझी करून घेतो एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून तो सांगत असतो. इकडे खरं तर जो कान्हा आहे तो शोधत असतो आणि त्यासोबतच इकडे सखी जी मोठमोठ्याने आवाज घालत असते ती आवाज जो आहे तो खरं तर कान्हापर्यंत पोचतो. इथे जो विकी आहे तो तिची साडी वगैरे खेचतो. तो तिला म्हणतो की ठीक आहे, तुला जेवढ्या मोठ्याने आवाज द्यायचे दे, मी अजिबातच तुला थांबवणार नाही. तेव्हा इकडे जेव्हा कान्हा त्या जागेवर येऊन पोचतो त्यासोबतच त्याला जमिनीवर पडलेली एक पायल म्हणजेच घावतं, ते खरं तर सखी मॅडमचं असतं. आणि त्यासोबतच त्याला तेव्हा खरंच वाटतं की कान्हा हा इथे येऊन पोचलाय म्हणून. सखीला पण असं वाटतं की कदाचित कान्हा हा इथं आलाय म्हणून. तेव्हा इकडे खरं तर विकीला असं वाटतं की तुझा हिरो आलाय का इकडे, असं करतेस तू, असं म्हणून खरंच तिकडे खरं तर कान्हा जो आहे तो तिला शोधत शोधत आलेला असतो. सखीला कान्हाला पाहून खूपच जास्त आनंद होतो. तिला असं वाटतं की फायनली कान्हा हा मला वाचवण्यासाठी आला.
आणि तो ती तर मात्र विकीला म्हणत असते की तुझी लायकी पण नाही आहे माझ्यासोबत उभं राहायची सुद्धा आणि तू माझ्यासोबत हे सगळे करायचे विचार करतोयस. इकडे खरं तर आता कान्हा आणि विकीमध्ये वादोन्वाद आणि खूप जोरजोरात मारामारी सुरू होते, ज्याच्यामध्ये कान्हा जो आहे तो सतत विकीला मारत असतो आणि त्यासोबतच जसा तो तिला मारतो इथे तो तिथून पळून जातो. इकडे खरं तर आता जो कान्हा आहे तो सखी मॅडमला येऊन पाहतो की नेमके तर बरे आहेत ना म्हणून आणि त्यांच्यासोबत काय झालं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सखी म्हणते की कान्हा, तू माझी काळजी करू नकोस, मी बरी आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर कान्हाने विकीला जमिनीवरती बेशुद्ध करून पाडलेलं असतं. इथे खरं तर आता सगळ्या गोष्टी ह्या कान्हाच्या हिशोबाने झालेल्या असतात, कारण की कान्हाने आता फायनली सखीला वाचवलेलं असतं. त्यासोबतच तो तिची अवस्थासुद्धा पाहतो आणि हे सगळं गोष्टी पण पाहतो की नेमकं ह्या मुलाचा म्हणजेच विकीचा सखीसोबत काय करायचा इरादा होता तो. त्यासोबतच इकडे खरं तर स कान्हाला पाहून सखीला पण खूपच जास्त बरं वाटतं आणि आजचा भाग इकडे संपतो.